वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पारोळा येथे वृक्षारोपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका महिला अध्यक्ष मीनाक्षीताई भोसले महिला आघाडीतर्फे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तसेच खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पारोळा येथील सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात बेल या वृक्षाचं रोपण करण्यात आले. यावेळी डॉक्टर सेलचे जळगाव जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश एस पवार व तालुका महिला अध्यक्ष किशोरदादा पाटील, गौरी चौधरी, ज्योतिताई पाटील, दीपाली महाले, कविता पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.